महाराष्ट्र राज्यासह संपूर्ण देशात विविध चालक वाहक संघटनेच्या वतीने आंदोलन सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातही मागील 2 दिवसांपासून विविध संघटनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देऊन आंदोलन सुरू आहे. आज 2 जानेवारी रोजी शेगाव तहसीलदार यांना शेगाव संघर्ष चालक मालक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यामध्ये 4 जानेवारीला चक्काजाम आंदोलन करणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. भारत सरकारने घेतलेला वाहन चालकांबाबतचा निर्णय रद्द करण्यात यावा. वाहन चालवताना अपघात झाल्यानंतर वाहन चालक त्या अपघातग्रस्त व्यक्तीला घटनास्थळावरून सोडून गेल्यास 10 वर्षांची शिक्षा देण्याचा निर्णय जाहीर झाला असून हा निर्णय चुकीचा असल्याचे ड्रायव्हर संघटनेचे म्हणणे आहे. कुठलाही अपघात हा ड्रायव्हर मुद्दामून करीत नसून तो अपघातानेच तो अपघात होत असतो. तसेच अपघात हे नजरचुकीनेही होतात किंवा समोरूनही एखादे वाहन येऊन धडकते, म्हणून अपघात झाल्यास चालक अपघातग्रस्ताची मदत करतात, परंतु घटनास्थळी असलेला जमाव हे त्या वाहन चालकाला चौकशी न करता दोषी ठरवून वाहनाची तोडफोड करून कदाचित ड्रायव्हरला मारहाणही करतात. शासनाने घेतलेला निर्णय हा अत्यंत चुकीचा असल्याने सदर निर्णय रद्द करण्यात यावा, अन्यथा भविष्यात आंदोलन छेडण्याचा इशारा संघर्ष चालक मालक संघटनेच्या वतीने निवेदनातून देण्यात आला आहे. या निवेदनावर गणेश उमाळे, विनोद पवार, ज्ञानेश्वर ताकोते, सुभाष राऊत, श्याम पाटील, प्रमोद खानजोड, आशिष मालपे, विकी कोकाटे यांच्यासह शेगाव तालुक्यातील वाहन चालक संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. MCN news करिता रवी शेगोकार, शेगाव.